दैनिक समर्थ गावकरी राज्यस्तरीय पुरस्कार वितरण सोहळा व वार्ताहर मेळावा 2025 उत्साहात संपन्न. पत्रकारितेच्या क्षेत्रातील उल्लेखनीय योगदानासाठी आणि समाज प्रबोधन करणाऱ्या पत्रकारांचा सन्मान करण्याच्या उद्देशानं दैनिक समर्थ गावकरीतर्फे राज्यस्तरीय वार्ताहर मेळावा व पुरस्कार सोहळा 2025 भव्य स्वरूपात संपन्न झाला. हा सोहळा 24 फेब्रुवारी 2025 रोजी हॉटेल साई संगम, शिर्डी इथं पार पडला. या कार्यक्रमात राज्यभरातील नामांकित पत्रकारांनी उपस्थिती लावली. समाजसेवक नानजीभाई ठक्कर यांना जीवनगौरव सन्मान 2025. समाजसेवेसाठी उल्लेखनीय कार्य करणाऱ्या नानजीभाई ठक्कर यांना जीवनगौरव सन्मान 2025 प्रदान करण्यात आला. त्यांच्या समाजहितासाठी दिलेल्या योगदानाची दखल घेत त्यांना हा सन्मान देण्यात आला. पत्रकारांना गौरवचिन्ह आणि प्रमाणपत्र देऊन सन्मानित करण्यात आले. पत्रकारांसाठी प्रेरणादायी व्याख्यानाचं विशेष सत्र आयोजित करण्यात आले. पत्रकारितेतील नव्या ट्रेंड्स आणि आव्हाने यावर चर्चा करण्यात आली. स्नेह मेळावा आणि संवाद सत्राचं आयोजन, ज्यामुळे पत्रकार बांधवांना एकमेकांशी संवाद साधण्याची संधी मिळाली. उपस्थित वार्ताहरांना ओळखपत्र, डायरी, दिनदर्शिका आणि आवश्यक साहित्यांचं वाटप करण्यात आले. महाराष्ट्र news report.
तुम्ही देखील हे दैनिकाचे तुम्ही पत्रकार आहात असं मानू नका, तुम्ही देखील मालक आहात. कारण आम्ही हा समूह सुरू करत असताना तुमच्या ग्रामीण भागातील, माझ्या ग्रामीण भागातील पत्रकारांचा हा पेपर आहे. हा माझ्या एकट्याचा नव्हे. मी आजही सांगतो, तेव्हापासूनही सांगतो, भविष्य काळात देखील जे जे मला माझ्या ग्रुपसाठी करता येईल ते नक्कीच करेल. यासाठी तुम्हाला देखील असं वाटून घेऊ नका. वेळ प्रसंगी मी आताच सांगतो, वेळ आल्यानंतर कुणीही आपलं नसतं. म्हणून मी सांगतो, मी देखील तुमच्यासारखाच एक ग्रामीण भागातील शेतकऱ्याचा सुपुत्र आहे. मी देखील एक पेपर वितरक ते संपादक असा प्रवास करतो इथपर्यंत आलेलो आहे. म्हणून मी आपल्याला पुन्हा विनंती करत, ज्या ज्या वेळेस समूहाला गरज आहे त्या त्या वेळेस तुम्ही त्याचा विचार केला पाहिजे. नुसती बातमी आली नाही म्हणून दुसऱ्या दिवशी फोन करण्यापेक्षा बातमी का किती लावायची, किती बातम्या लावायच्या, तरी 10 बातम्या मागे निदान एखादी 500 ते 1000ची जाहिरात देण्याचे सुद्धा उद्देश या पत्रकारांनी ठेवलं पाहिजे, हे असं मला वाटतं. मी देखील आज या ठिकाणी तुम्हाला सांगतो, ज्यांनी ज्यांनी माझ्या समूहामध्ये काम केलं त्यांना मी कधी तुमच्यासमोर त्रास करणार नाही. मात्र त्यांच्या कुटुंबाची आणि त्याची जी वृद्धापकालाची जी काही पेन्शन योजना असेल, कारण तुम्हाला आजही सांगतो, शासनाच्या नियमामध्ये 20 वर्ष ज्यांनी एकाच दैनिकामध्ये काम केलं असेल, त्या दैनिकातील पत्रकारांना ज्येष्ठ सन्मान पेन्शन योजनेमध्ये भाग घेता येईल. म्हणून मी पहिल्या दिवसापासून जरी माझ्याकडे अनेक ज्येष्ठ बहुधा ज्येष्ठांना माझ्याकडे नसताना देखील मी त्यांना मदत केलेलीच आहे. तुम्हाला देखील सांगतो, असं मानू नका का या याच्यामध्ये काम केल्यानंतर काय होईल. आज आलेली बातमी ही जगाच्या पाठीवर जात असते, कारण आज आपले देखील अनेक लोक आहेत. इथला असणारा माणूस हा अमेरिकेत जरी असला नोकरी निमित्ताने, तरी त्या ठिकाणी तो दैनिक गावकरीचं आपलं वाचन करत असतो. कारण पहाटेच्या 4 नंतर आणि आपल्याकडे ज्यावेळेस 10 वाजता त्यावेळेस त्यांच्या पहाट होते, त्या ठिकाणी असणारे लोक देखील चांगल्या प्रकारे आपल्या वर्तमानपत्र वाचन करत असतात. म्हणून नाव चांगलं आहे, सोनं ते सोनं. या पद्धतीप्रकारे तुम्ही देखील एकमेकाला आपल्या समोर काम करण्यासाठी प्रयत्न करावे, हीच अपेक्षा व्यक्त करतो. ज्यांना ज्यांना या ठिकाणी पुरस्कार देऊन सन्मान होईल, त्या सर्वांचा मी आभार मानतो. पुन्हा एकदा वर्षभरामध्ये आज जरी पुरस्कार देऊन तुमच्या पाठीवर समाजसेवेचं काम करण्याचं काम समूह करत असेल, भविष्यकाळात तुमच्या सर्वांच्या आशीर्वादाने हा गावकरी पुरस्कार सोहळा चांगल्या प्रकारे करू, हीच अपेक्षा व्यक्त करतो.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.